वतीनं सहर्ष स्वागत आहे.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालली. 3 गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे काठाकीर. सुंदर अशा गाड्या पळतायत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, कॉकटेल आणि पाखऱ्याची गाडी अतिशय सुंदर आणि चिवळाचं निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटताना ना.
गड क्रमांक 7 चा निकाल. तास क्रमांक 7 वर नवली गाडी पीर साहेब प्रसन्न स्वराज भैया संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणारा चिवळा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच केरबा शेठ मोडक वडकी, संदीप शेठ मोडक वडकी, वडकीकरांचं कॉकटेल पळाला आणि त्यांच्यासोबत कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसर.